तर क्या बात है सुरमा बाई, थर्टी फर्स्ट का आलू भात है.
हा. आलू भा.
अं? शाबास. तर मस्त गाणं म्हणलं होतं.
हा.
अरे एका बुट्टीले जवानी आली अन फजिती तुम्ही पहा,
हा के मा
तीन बुड्डा केला स्वाहा, पण धगडे केले दहा.
स्वाहा.
अ, तर हे झाली म्हणजे कुडी बुड्डी आणि दहा नवरे तिचे, मतलब इंद्रिय, ऑर्गन्स इसको कहते हैं, ज्याला आपण ऑर्गन म्हणतो म्हणजे इंद्रिय.
हा
तर तीन जण बुड्डी चिडली म्हणलं तर नाक, सॉरी जीभ, एक कान आणि एक डोळे. हे गांधीजीचे बंदर सांगून राहिले का? हा? बुरा मत सुनो, बुरा मत देखो, बुरा मत कहो वाला क्या?
हा.
हा, मस्त चुत्या घुमून राहिले सुरमाबाई.
हा
हा, मस्त धंदा आहे म्हणजे दहा इंद्रिय काहीच्या काही लावता काजी, जमलं काजी? अरे बापा बापा बापा, हे कुडी कुठची, हे प्राण हे कुठचे आणि इंद्रिय कुठचे? अ? काही हरकत नाही, चला जाऊ द्या. हा राहिला मुद्दा आता महत्वाचा. हा, तर म्हणते ब्रह्माजीच्या पहिल्या आधी शक्ती आली होती का?
काय?
पुरी ह्या कार्यक्रमाची फीस हारीन सुरमाबाई, लक्षात ठेव.
आखी मा.
एक वेळा पुस्तक चांगल्यानं वाचून घेता, ब्रह्मा विष्णू महेशचा जन्म कुठून झाला म्हणून. इथं हे भजनी पुण्याचं गाव आहे, यांना माहित आहे लोकांना, समजलं का? एका शक्तीपासून त्या तिन्ही लोकांचा जन्म झाला. त्याचे मायबाप कोण आहे हे सांग बरं. नाही कोण आहे, कुठची आहे? वा रे वा, मतलब हमारे हमारी उंगलियां हमारे नड्डे में डाल रहे क्या भाई?
अरे रे रे,
हाँ? थोडं तुम्ही तर्कबुद्धी तर्कसंगत तुम्ही बोला तर आम्हाला मजा येईल. हा, पुन्हा बाई म्हणते
काय?
ऐसे फटाके काही फेका म्हणते म्हणून उठा के.
अखे मा.
ओ सुरमाबाई, बिना अर्थाची बडबड अशी तुझी कॅसेट आहे.
आहे.
धमाका मोठा पण मी छोटासा पॅकेट आहे.
पॅकेट आहे.
बिना अर्थाची बडबड अशी तुझी कॅसेट आहे.
असं.
धमाका मोठा पण मी छोटासा पॅकेट आहे.
पॅकेट आहे.
मिरची सुत्री फटाके तुला लगेच भेटले असत, मले तर हातात धरून पाय मी सीधा जाणारा रॉकेट आहे.
असं. रॉकेट आहे.
असे फटाके काही फेकले असतील तुला?
हो. हा.
हा.
हाँ, हाँ, नहीं नहीं, वो भी सवाल दूंगा मैं. अरे धमाका मोठा छोटासा मी पॅकेट
हा.
अन घुमवती चक्री सोडतो माया रॉकेट. अरे घुमवती चक्री सोडतो माया रॉकेट.
हो हो, वसंतरावजी लांडे, शुभम येलमुले, शैलेंद्र धुनकरे, दिवाकर शेळकी, गोलू शेळकी, संदीप येलमुले, गणेश काटोले, विशाल केकतपुरे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट मिळाली. जामसावडी पंच कमिटी खूप खूप आभार आहे आणि धन्यवाद सुद्धा आहे. तो मेरा कहना है,
क्या?
घुमवती चक्री सोडतो माया रॉक, म्हणजे मोठा धमाका छोटासा मी पॅकेट आणि घुमवती छोडती चक्री सोडतो मा ज्ञानाचा रॉकेट.
हा, सोडा सोडा.
ते भेटले असं काही फटाके पण ये नाही.
हा,
आणि म्हणून काय म्हणणं आहे, तावात आली आहे बाई आता तावात, तर तावात आली तर बिलकुल इंजन गरमच ठेवतो.
काय असं? अगे माय
आता झाले दोन दोन राऊंड, सुरमा बाईले चढला
झाले. अगे माय ताव.
बावरल्या वाणी करते बिचारी, माराले पायी ते घाव.
हा, घाव.
आता झाले दोन दोन राऊंड, सुरमा बाईले चढला ताव, बावरल्या वाणी करते बिचारी, माराले पाहिजे घाव.
ताव. अगे
ए, तुझ्या आवाले डावाले भेट नाही, छातीला हो पक्का.
नाही. पक्का.
हा. आणि मस्त खुदूड खुदूड हसते,
अगे माय हसू द्या.
बाल्कनी मधून हसते. मी मी तिकीट फ्रंटची काढतो आणि तू बाल्कनी जाऊन बसते.
हो. अगे बापा.
माझी तिकीट फ्रंटची आहे आणि बाई बाल्कनी मध्ये. आता झाले दोन दोन राऊंड, सुरमा बाईला चढला ताव, बावरल्या वाणी करते बाबाजी, माराले पाहिजे घाव.
ताव. अरे रे.
हिच्या आवाले डावाले भेट नाही, छातीला पक्का.
पक्का.
हे सुरमाबाई मारन चौकात मी मारीन
पक्का.
सीधा बोरगावाच्या झटका मध्ये लागत नाही म्हणते, असा कसा नाही लागत.
बाहेर. हा.
आव ढाव पाहून मारणारा भाई हा दणका बिलकुल दणका मारून मनका जागेवर नाही आणला तर मेरा नाम सूरज नाही.
हा. असं. क्या बात है.
पुन्हा बाईचं म्हणणं आहे ना, फ्लावर समझा क्या, फायर है फायर, ये पुष्पा का राज है, झुकेंगे नहीं साला, सुरमा का राज है म्हणते.
क्या? अरे बापरे. असं. हा. साला. असं.
आहा, ए ए मत समझ गुंगा बहरा अंधा है,
धंदा है.
ए मत समझ गुंगा बहरा अंधा है, शायरी करता शान से, शायरी मेरा धंधा है.
हाँ. धंदा है.
ए मत समझ तू गुंगा बहरा अंधा है, शायरी करता शान से, शायरी मेरा धंधा है.
असं. धंदा है.
तू अगर खुद को समझती होंगी नील निशान की पुष्पा, तो ये कलंगी का टाइगर अभी जिंदा है.
पुष्पा. क्या बात है. टायगर.
आणि आता माझी
सटकली.
आता तुला गाण्याचं उत्तर गाण्यातून देतो. आहे काय म्हणणं आहे?
काय?
झटका मारल्याशिवाय या बोरगावातून जाणार नाही.
नाही.
बिलकुल नाही म्हणजे नाही.
अजिबात नाही.
यानं पैसेच मला दिले त्या कामाचे आहेत.
हो.
ते काम ताकदीन नाही करेन का जी?
बरोबर आहे.
हा, बिलकुल. जेमतेम गाडी तिसऱ्या घेरात टाकली टाकीन चौथा गाणी. आणि तुले माझ्या माग मागे यायचा, पहिला फेर माझा आहे. बैठने का तेरे को मेरी गाड़ी पे, याद रखना. हाँ. अरे खड़े है सब रेडी भंडारी, अपन चला है जमके.
क्या बात है.
अरे रेलगाड़ी के हर डिब्बे में धुएं उड़ेंगे चिलम के.
आहा.
अरे टिकट विकट का क्या टेंशन है, टीसी अपना सेट है.
आहा.
और अगली छती में अपना तो नंबर भी बिल्कुल फिट है. ए पप्पू,
आ.
ख्वाजा का मेला आरेला.
आहा.
धक्का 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 धक्का. ख्वाजा का मेला आरेला, अपन अजमेर जारेला. ख्वाजा का मेला आरेला, अपन अजमेर जारेला. ख्वाजा का मेला आरेला. अरे खड़े है सब रेडी भंडारी, अपन चला है जमके. अरे खड़े है सब रेडी भंडारी, अपन चला है जमके. अरे अपन चला है जमके. अरे रेलगाड़ी के हर डिब्बे में धुएं उड़ेंगे चिलम के. अरे अरे टिकट विकट का क्या टेंशन है, टीसी अपना जुट है. अगर छती में अपना तो नंबर भी बिल्कुल फिट है. ए पप्पू, ख्वाजा का मेला आरेला, चक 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 चक. ख्वाजा का मेला आरेला, अपन अजमेर जारेला. ख्वाजा का मेला आरेला, अपन अजमेर जारेला. सुरमाबाई आ तो म्हणते झटका लागत नाही.
नाही.
छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम.
तमाम.
मेरे हिंदी भाइयों के लिए छोटा सा शेर है मेरा.
अच्छा.
आ, एक मिनिट, आपलं काम पडते भाऊ मराठी आणि इकडं आता म्हणते का थोडीशी हिंदी जास्त टाका बा, ते आणि घुसून घुसून नाही राहील त्याच्यात.
हो.
पण तरी पण मी प्रयत्न करतो. मिक्स व्हेज नाही का, पनीर मध्ये आलू गोबी टाकून तुम्हाला. हा, छुपा है छुपा रहने दे, लोग बैठे हैं तमाम.
तमाम.
किया तो मैंने कुछ भी नहीं, ऐसे हुए बदनाम.
बदनाम.
खुद से लेकर उलझते नहीं, ऐसा है हमारा काम.
काम.
और देख के बेहोश हो जाएंगे, ऐसा स्पेशल है सामान.
वाह.
सामान.
सामान म्हणजे ज्ञानाचा अवजार.
असं.
आबा जाबा बोलणार नाही, पण तुले बोलल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है.
हा माझा वादा आहे ना, मीच तुझ्या सुरत दादा आहे.
ओके my दादा.
दादा म्हणजे मामबहीण आहे माझी.
असं.
हा, ह्या दादा आहे, नाही तर म्हणशील भलता दादा आहे. अ, हक्क आहे माझा बोलाचा, लक्षात ठेव, हक्काचं काम आहे. आणि म्हणून सुरमाबाई काय म्हणते, तो उनका कहना है पुष्पा, तो मेरा भी कहना, जरा गौर फरमाइए.
हाँ. क्या कहना है?
हाँ हाँ हाँ. अरे शायरी की भाषा बोलो, बंद कर अपनी जुबानी. अरे शायरी की भाषा बोलो, बंद कर अपनी जुबानी. अरे जात पे मैं आ गया तो पिलाऊंगा तुझे पानी. अरे जात पे मैं आ गया तो पिलाऊंगा तुझे पानी. अरे फेंकने की बात मत कर, कर दूंगा ऐसी तैसी. अरे झटका मैं मारूंगा ऐसा, वो चाल चलूंगा वैसी. आहा, कलंगी का सिंगम आरेला.
क्या बात है.
कलंगी का सिंगम आरेला, पुष्पा का बैंड बजा रेला. कलंगी का सिंगम आरेला, पुष्पा का बैंड बजा रेला. कलंगी का सिंगम आरेला, पुष्पा का बैंड बजा रेला. कलंगी का सिंगम आरेला, पुष्पा का बैंड बजा रेला. ओ हो, ये देखता मनते तुम्हारी कितनी हस्ती, हमारी कोई हस्ती नाप सके हम पे नौबत नहीं.
नहीं.
आप हमारी हस्ती नाप सके वैसी आप में बात नहीं.
क्या बात है.
सुरमा भाई, हमारी कोई हस्ती नाप सके हम पे नौबत नहीं.
हाँ.
आप हमारी हस्ती नाप सके वैसी आप में बात नहीं.
नहीं.
और फिर भी कहते होंगे मुजूर से छक्के छुड़ा दूंगे, उतनी तुम्हारी औकात नहीं.
हाँ. औकात नहीं.
अजमाना है तो अजमा ले, बन्ना निशान कलंगी वाला है.
वाला है.
ऐरे गैरे नत्तू खैरे का नहीं, ये गुरु ब्रह्मा का लाला है.
क्या बात है.
आहा, याद रखना, असा कसा तुले झटका ना लागत तर मी पाहतो ना.
हो ना.
हा. सन्मान्य शंकर रामभाऊ वंजारी तीनखेडा, आमचे दादा, शंभरची भेट पार्टी आभारी आहे. आणि म्हणून पुन्हा म्हणते बंडी सुलार नाही केली तर नाव पुष्पा नाही, अं, नाही सुरमा नाही म्हणते.
असं?
ए सुरमा, तुला सांगतो हळूहळू काय कर्मा आता तू. अ, अ, हर कोई फंसा माया के जाल में, ऐसा माया का जाल है.
किसको कितना मिलेगा ये बताने वाला काल है.
क्या बात है.
समय से ज्यादा समय से पहले किसी के बाप को नहीं मिलता.
नहीं नहीं.
जेवढं भेटायचं तेवढंच भेटन जे नशिबात आहे.
हो.
हा हा, हर कोई फंसा माया के जाल में, ऐसा माया का जाल है.
अरे वाह.
किसको कितना मिलेगा ये बताने वाला काल है.
अच्छा.
हाँ, मैं अर्थ की बात करता, अगर आप अनर्थ करते होंगे सुरमाबाई तो आपका जीना बेहाल है, जीना बेहाल है, जीना बेहाल है.
क्या बात है.
आ, तर आता दुसऱ्या गाण्याकडे वळत आहे. लक्ष सुद्धा नवीन तर्ज आहे, एक मागच्या वर्षी तर्ज आहे, सादर करतो. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हाय गाडीवर, नाद जीवाला आमचा खुळा, नाद जीवाला आमचा खुळा, आज भरून चालली माझी मंजुळा, आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा.
क्या बात है. आहा.
आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालले माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. आज भरून चालले माझी मंजुळा, दिसते नादच खुळा. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हा गाडीवर, आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर, आमचा जीव हा गाडीवर, नाद जीवाला आमचा खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते माझं जुळा. लरला लरला, आज भरून चालली माझी मंजुळा, दिसते नाद खुळा. भरून चालले माझी मंजुळा, दिसते नाद खुळा. आज भरून चालले माझी मंजुळा, दिसते नाद खुळा. सुरमाबाई हस्ती, हम किसी को अपना मान ले माँ कसम उनसे कभी बैर करते नहीं.
हाँ. नहीं करते.
हम किसी को अपना मान ले माँ कसम उनसे बैर कभी बैर करते नहीं.
नहीं.
उन्होंने हमारे तरफ बढ़ाया हाथ तो उनके तरफ हम पैर करते नहीं.
क्या बात है.
और जरूरत से ज्यादा किसी ने किया मस्ती तो उसकी मस्ती मिटाने के लिए हम खेर करते नहीं.
क्या बात है.
अ, बंडी उलार करशील, ह्या बंडी उलार करू देईन का तुले?
हाँ. नाही नाही नाही.
काय त्या बंडीमध्ये का टाकतो पुढच्या गाण्यामध्ये? अ, नाही टाकलं तर बिलकुल. अ, कशाची मस्ती?
कशाची?
अज्ञानाची.
असं.
सुरमाबाई लक्षात ठेव. आणि म्हणून काय म्हणत आहे गाणं?
काय?
थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग,
हा. जाऊ दे.
थोडं पाहू दे ग, पाहू दे ग. अरे मेरे भाई, ये पहली बार देखा मैंने, ये.
सौ से ऊपर मैंने तमाशे कर डाला, लेकिन ये पहले बार तेरे तरफ से मिला तेरे को, तू इसके काबिल है. ये पार्ले जी घर जाके खाऊंगा, पानी में डुबो के, दूध के साथ नहीं खाऊंगा. आणि म्हणून सुरमाबाई बस बिस्किट दिलं. या काकाजीकडून बिस्किटचा पुडा भेटला पार्लेजी, पण काकाजी तुम्ही हारलेजी. पाच के जगह दस दे देतो तो नाम रह जाता, पण काय हरकत नाही, धन्यवाद आहे. आणि म्हणून काय म्हणत आहो,
काय?
थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, माझा ज्ञानाचा अवतार बरा, माझा ज्ञानाचा अवतार बरा.
ओके मा. ए बाप्पा.
ए सुरमाबाई, आणि थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा, आणि मी टाकीन पुरा.
हा.
अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा. थोडस पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, माझा ज्ञानाचा अवतार बरा. सुरमाबाई, अरे बापा रे, आणि थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा.
थोडा चुकला जरा टाकेन पुरा, थोडा चुकला जरा टाकेन पुरा.
आज तो तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा, मैं मरूंगा नहीं तो तुझे मार के रहूंगा. आज तेरी तमन्ना पूरी करके रहूंगा, मैं मरूंगा नहीं तो तुझे मार के रहूंगा. ये मत समझ तुझे डर के रहूंगा, तेरे रंग में पूरा रंग भर के रहूंगा. हाँ, ये बनकर तेरी मुजोरी, ये बनकर बकवास खाना, और हम हमारी बंडी उलार करने के लिए तू दोबारा पैदा हो क्या ना.
क्या बात है.
हमने भी अपने माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया, और हमारी बंडी उलार करने वाला किसी माँ ने अपना लाल पैदा नहीं किया.
नहीं. नहीं किया.
सुरमाबाई, नाव सुरमाबाई ना हाती असं नाही व्हायला पाहिजे बरं.
हाँ. नाही.
थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, माझा ज्ञानाचा अवतार बरा. आणि थोडं सगळं चुकलं जरा, पुरा टाकीन पुरा.
टाका टाका टाका.
काय टाकीन वो गाने का वो पर्दा रहेगा वैसा तो आधार लास्ट में खुलेगा, लेकिन पहले गाण्याची मजा घेऊया.
काय?
काय म्हणणं आहे?
अरे तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात ग,
तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात,
अरे हिची पाहण्यासाठी लोक जमले हे गावात ग.
तुझी पाहण्यासाठी लोक जमले हे गावात.
एकावरती एक टाकतो सापडली गावात ग,
एकावरती एक टाकतो सापडले गावात,
हे एकावरती एक टाकतो सापडली गावात ग.
एकावरती एक टाकतो सापडले गावात.
आज रस्ता तुझा धरीन, तुझी इच्छा पूर्ण करीन. अन फुटला वाघाचा हा गुरगुरा.
अगे मा हा
अन सुरमाबाई, अरे थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा, अरे थोडस चुकलं जरा मी टाकीन तुला.
असं थोडासा चुकला जरा,
हे थोडस चुकलं जरा मी टाकी. हा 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 थोडं पाहू दे का, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, माझा ज्ञानाचा अवजार बरा. आणि थोडस का सुरमाबाई चुकलं जरा तर मी टाकीन पुरा.
हा
आता तू म्हणते झटका नाही लागणार, झटका कसा नाही लागणार?
हा हो
ज्ञानाचा अवजार आहे मापाशी. आणि मग चुकलं तर मी टाकीन नाही कधी.
हो काय असं
काय टाकीन? तो ज्ञानाचा अवजार टाकीन. हा हा थोडं पाहू दे का, पाहू दे का, काय पाहू दे?
काय
तुझं ज्ञान पाहू दे किती आहे तर. थोडं जाऊ दे का, जाऊ दे, काय जाऊ दे?
काय
माझे विचार तुझ्या डोक्यापर्यंत जाऊ दे.
असं
तर थोडस का चुकलं या या भानगडीमध्ये तर माझ्या ज्ञानाचा अवजार बरा, आणि थोडस का चुकलं जरा तर मी टाकीन पुरा.
हा ओके
हा गाण्याचा मदिनार्थ आहे बाई, भावार्थ आहे. आणि म्हणून काय म्हणणं आहे, आ नवरा जगात जरी किती मोठा असला तरी तो बायको समोर कमी आहे.
असला आहे
नवरा जगात जरी किती मोठा असला तरी तो बायको समोर कमी आहे.
आहे
आणि जोपर्यंत तो बायको समोर कमी आहे त्याला रात्री जेवण भेटन याची हमी आहे.
असं बरोबर आहे. बरोबर.
घरच्या सरपंच जरी असन पण गावामध्ये त्याचा मान बघा, मतलब कसा.
कसा?
सन्मान्य रंगारी घोटीचे ठेकेदार आमचे काकाजी सुधीरजी बलकी यांच्याकडून पन्नास रुपयाची भेट मिळाली. आता घर में कैसा मान रहता, जैसा कोई सरपंच रहा गांव का मुखिया, घर में कैसा मान रहेगा, सॉरी बाहर में कैसा मान रहेगा उसका?
हाँ कैसा? कैसा?
नमस्ते मुखिया साहब, आए क्या? चाय लो, पानी लो, थोड़ा नाश्ता खा लो, अरे नहीं कुछ तो कुछ तो ले लो. और घर जाने के बाद उनकी बीवी कहाँ गए थे, अभी तक क्यों नहीं आए, इतना टाइम क्यों लगा? और, और वो मुखिया कैसा भी ढीला पड़ जाता, उसको भी पता अगर झगड़ा हो गया तो उसको खाने की नौबत आएंगी शाम में.
हाँ
ये ये ट्रू फैक्ट है.
ये बात सही है.
आणि म्हणून नवरा जगात किती मोठा असला तरी बायको समोर कमी आहे.
आहे.
आणि जोपर्यंत तो बायको समोर कमी आहे त्याला रात्री जेवण भेटन याची हमी आहे.
हा अगदी
कारण त्याला माहीत आहे का अर्ध्या आयुष्यामध्ये आता कुठची पटणार आहे.
हा. कुठची?
आणि लग्नाच्या वेळेसच माहित होतं का आता आयुष्यभर दुर्घटना घटणार आहे.
काय घटणार आहे?
अहो, एक मिनिट, मी शाहीर आहो, मजाक माझं काम आहे, हा मजाकीचा भाग होता.
आहे.
पण बायको जरी किती क्रोधात असली तर जाऊद्यानु म्हणजे दोन मिनिटाचा राग होता.
हा. असं.
पण केव्हा होता?
केव्हा?
भाजी किती बी वांगली झाली म्हणजे बायको इम्प्रेस कैसा करणे का नाही, ते म्हणते ना दुधाचे दहा दहा होटो सुखाचे म्हणते माय.
हा. हो हो.
तर मी प्रॅक्टिस करू राहिलो सध्याच्या घडीले कोर्स त्याचावाला कैसे इम्प्रेस करे सुरमाबाई, वो मैं कोर्स कर अभी. भाजी किती बी वांगली झाली तर तिले चांगली म्हणायचं असतं.
झाली. असतं.
आणि बायकोनं साडी कोणती बी घातली फक्त दोनच शब्द, तू खूप सुंदर दिसत, तू खूप सुंदर दिसत.
हा. कोणते? क्या बात है.
जशी बॅटरी निगेटिव्ह झाली तशी पॉझिटिव्ह होऊन येईल.
अच्छा.
आणि म्हणून पण वापस विषयाकडे हात घालतो, थोडं पाहू दे ग, पाहू दे ग, थोडं जाऊ दे ग, जाऊ दे ग, माझ्या ज्ञानाचा अवजार बरा. आणि थोडस का चुकलं जरा बाई तर मी टाकीन पुराण. समोर माझं काय म्हणणं आहे? अरे कीर्ती तुझी थोर आहे चार चौघात ग,
तुझी थोर आहे चार चौघात.
अरे कीर्ती तुझी थोर आहे चार चौघात ग,
किती तुझी थोर आहे चार चौघात.
हे तुझ्यासारखी होणार नाही स्त्री लाखात ग,
तुझ्यासारखी होणार नाही स्त्री लागा.
हो तुझ्यासारखी होणार नाही स्त्री लाखात ग.
तुझ्यासारखी होणार नाही स्त्री लागा.
आज दाखवते हुशारी, तुझी शान राहील बरी, आणि मजा येईल या ताला सुरा.
क्या बात है.
कीर्ती तुझी थोर आहे बाई चार चौघात. एक बाई हा tamasha करते साधी गोष्ट नहीं है, ये बहुत गर्व की बात है.
नाही.
हाँ, कोई देगा क्या परमिशन?
नहीं.
लेकिन उसने ये मुकाम हासिल किया. आणि म्हणून सुरमाबाई माझं काय म्हणणं आहे, आज दाखवते हुशारी, तुझी शान राहील बरी, मजा येईल या ताला सुरा.
काय? हो.
आणि थोडस का चुकलं जरा, आणि थोडस चुकलं जरा, मी टाकीन.
असं.
अरे थोडस चुकलं जरा मी टाकीन पुरा. हो थोडस चुकलं जरा मी टाकीन पुरा. अरे थोडस चुकलं जरा, मी टाकीन पुरा.
थोडासा चुकला जरा, थोडासा चुकला जरा.